आज बुधवार 24 जानेवारी 2024, संत फ्रान्सिस दी सेल्स ह्यांचा स्मृती दिवस. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले शुभवर्तमान. येशू समुद्र किनाऱ्यावर शिक्षण देऊ लागला तेव्हा त्याच्याजवळ फार मोठा लोकसमुदाय जमला, म्हणून तो समुद्रातील एका मछव्यात जाऊन बसला. सर्व लोक समुद्रकिनारी जमिनीवर होते. नंतर तो त्यास दाखले देऊन पुष्कळ गोष्टी शिकवू लागला आणि शिकवता शिकवता तो त्यांना म्हणाला, ऐका, पहा, एक पेरणारा पेरणी करावयास निघाला आणि तो पेरीत असताना असे झाले की काही बी वाटेवर पडले, ते पाखरांनी येऊन खाऊन टाकले. काही बी खडकाळ जमिनीत पडले, तिथे त्या फारशी माती नव्हती. माती खोल नसल्यामुळे ते लागलेच उगवले आणि सूर्य वर आल्यावर ते उन्हाने करपले आणि मूळ नसल्याकारणाने ते वाळून गेले. काही बी काटेरी झुडपांमध्ये पडले आणि काटेरी झुडपांनीच वाढून त्याची वाढ खुंटवली, म्हणून त्याला काही पीक आले नाही. काही बी चांगल्या जमिनीत पडले, ते उगवले, मोठे झाले आणि त्याला पीक आले आणि त्याचे 30 पट, 60 पट, 100 पट असे उत्पन्न आले. मग तो म्हणाला, ज्याला ऐकायला कान आहेत तो ऐको. तो एकांती असता त्याच्याबरोबर 12 जणांसह जे होते त्यांनी त्याला दाखल्याविषयी विचारले. तो त्यांना म्हणाला, देवाच्या राज्याचे रहस्यदान तुम्हालाच दिले आहे, परंतु बाहेरच्यांना सर्व काही दाखल्यांनी सांगण्यात येते, ह्यासाठी की त्यांनी पाहून घ्यावे पण त्यास दिसू नये, ऐकून घ्यावे पण त्यास कळू नये, त्यांच्या मनाचा पालट होऊ नये आणि त्यांना क्षमा मिळू नये. तो त्यांना म्हणाला, हा दाखला तुम्हाला समजला नाही काय? तर मग सर्व दाखले कसे समजतील? पेरणारा वचन पेरतो. वाटेवर वचन पेरले जाते. तेथील लोक हे आहेत की त्यांनी ऐकल्याबरोबर सैतान येऊन त्यांच्यातले पेरलेले वचन हिरावून घेतो. तसेच खडकाळ जमिनीत पेरलेले हे आहेत की वचन ऐकताच ते आनंदाने ग्रहण करतात, तथापि त्यांच्यामध्ये मूळ नसल्याकारणाने ते अल्पकाळ टिकाव धरतात. मग वचनामुळे संकट आले किंवा छळ झाला म्हणजे ते लागलेच अडखळतात.
काटेरी झुडपांमध्ये पेरलेले हे आहेत की ते वचन ऐकून घेतात आणि नंतर प्रापंचिक चिंता, द्रव्याचा मोह आणि इतर गोष्टींचा लोभ ही त्यांच्यामध्ये शिरून वचनाची वाढ खुंटावतात आणि ते निष्फळ होते. चांगल्या जमिनीत पेरलेले हे आहेत की वचन ऐकून जे ते स्वीकारतात, मग कोणी 30 पट, कोणी 60 पट, कोणी 100 पट असे पीक देतात. चिंतन. प्रभू येशूने पेरणाऱ्याच्या दाखल्याद्वारे देवराज्याच्या वाटेवर आपण कुठे आहोत ह्याचे वास्तव्य आपल्यासमोर स्पष्टीकरणाद्वारे मांडले आहे. प्रभू येशूने दाखल्यामध्ये 4 प्रकारची जमीन वापरली आहे आणि ही जमीन त्याचे वचन ऐकणाऱ्यांना उद्देशून आहे. परमेश्वराचे वचन स्वीकारणाऱ्यांचे वेगवेगळे मार्ग आहेत आणि त्यानुसार ते वेगवेगळ्या प्रकारची फळे देतात. विशेष महत्त्वाचे म्हणजे चारही जमिनीमध्ये फक्त चांगल्या जमिनीत पडलेल्या दाण्यानेच फळ दिले आणि इतर 3 जमिनी पूर्णपणे निष्फळ ठरल्या. वाटेवर पडलेले बी पाखरांनी येऊन खाऊन टाकले, म्हणजे परमेश्वराने पेरलेले वचन सैतानाने हिरावून घेतले. खडकाळ जमिनीत पडलेले बी माती खोल नसल्याकारणाने लगेच उगवले आणि वाळून गेले, म्हणजे ऐकलेले वचन अंतःकरणात खोलवर रुजले नाही. काटेरी झुडपात पडलेले बी काटेरी झुडपांमुळे वाढू शकले नाही, म्हणजे संसाराची चिंता, द्रव्य आणि लोभ ह्यामुळे पेरलेले वचन वाढले नाही व फळ देऊ शकले नाही. चांगल्या जमिनीत पडलेले बी 30 पट, 60 पट आणि 100 पट फळ देते. या चारही जमिनीमध्ये मी कोणती जमीन आहे? परमेश्वर मला फळ देणारी जमीन होण्यासाठी बोलावत आहे.